अरे नोट काढ रे, नोट है रे, नोट इधर नहीं नहीं सामने वाले के पासष्ट हजार, पासष्ट हजार दिले. नाव सांगा दादा. जाऊ द्या, असं नाही राहत.
शेठ दिले काय? नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल खानदेश ॲग्रोमध्ये. तर मित्रांनो, आज आहे तेरा जानेवारी दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार. तर मित्रांनो, आपण आलो चाळीसगाव बैल बाजारामध्ये. तर चाळीसगाव बैल बाजार हा दर शनिवारी भरत असतो मित्रांनो. मोठ्या प्रमाणात व्यापारी शेतकरी आपला माल खरेदी करण्यासाठी येत असतात. तर हा बाजार खूप मोठा भरतो मित्रांनो. बघू शकता माझ्या मागे कशा प्रकारे हा बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. सेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
किती जोड्या आणल्या शेठ आज?
आता आपल्याकडे आहेत सगळे पंचवीस वासरं.
पंचवीस वासर आहे का?
हो, बारा जोड्याने एक एक्स्ट्रा आहे.
काही गेले का मग त्याच्यामधून?
सगळा भारी माल आणलेला आहे सेवागिरी महाराज यात्रेचा.
भारी माल आणलेला आहे का?
हा, पुसेगाव सेवागिरी महाराज यात्रेचा माल आहे हा सगळा. सातारा सातारा जिल्हा, सगळे सातारा जिल्ह्याहून आणले आपण.
काही सौदा झाला का मग? सातारा जिल्हा. तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण दावण त्यांची इथपर्यंत
हो, फक्त वासरं दाखवा सगळे बरोबर शेतकऱ्यांना.
बघू शकता.
एक सर एक बडकर माल आहे, सगळे सव्वा लाखाच्या पुढला माल आहे.
एक नंबर माल आणलेला आहे मित्रांनो त्यांनी, बघू शकता तुम्ही. छोटू शेठ हे पण खूप मोठे व्यापारी मित्रांनो, खूप चांगला चांगला माल आपल्या चाळीसगाव बैल बाजारामध्ये आणत असतात, ते तुम्ही बघू शकता. ती पूर्ण दावण त्यांची मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ज्यांना पण वासरं घ्यायचे असतील त्यांनी छोटू शेठना संपर्क करू शकता मित्रांनो. बघू शकता जोड्या कसं मस्त आहे एकदम, जोड्या भरपूर चांगल्या आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मला तर एक नंबर आवडल्या जोड्या. त्यांचा सौदा चालू आहे अजून पण, बघू शकता तुम्ही.
यान जोडना सांगू का आम्ही?
सौदा चालू आहे मित्रांनो. जाऊ आपण सौद्याकडे आता.
बरं, सोडा बरं, सोडा बरं सगळे. बोला बरं,
तू सांग ना हे.
तुम्ही म्हणा ना
मागा ना, काय अडचण नाहीये. जो कमी मागतो तोच घेतो.
एक चाळीस ला. मग
बरं, जवळ या, दोघं जवळ या.
मग तेच सांगू राहिलो मी त्याला.
हा,
हा. बैलाचं तू काही म्हणलं
तुम्ही जवळ या, तुम्ही जवळ या, तोही जवळ येईल.
तुम्ही म्हणा तुम्ही लई लांब आहे अजून.
तुम्ही जवळ या. हा, बरं आम्ही.
अरे हा बाबा, मी लांब आहे, पण मग तू कुठं लई जवळ आहे?
मग एक तरी भेटन का?
या जोडीचा या जोडीचा सौदा चालू आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
हो, माल पण बघा ना.
एक नाही भेटत तर दोन भेटत आहे.
वकराला गाड्याला अवताला चालू आहे. मोरे कुठं गोम बट्टा भवरा राहिला, परत बैल घेऊ. शब्द आहे माझा.
सागर इकडे पुढे थोडे
दोघांचे सोबत चंद्र एकदम निकोप आहे, निकोप.
वस्तू पा
वस्तू बघा अगोदर. सोड ना, सोड ना, घाबरू नको ना.
काय सांगताय शेटीची?
हिचे सांगायचे एक लाख एकावन्न हजार आहे, पण शेवट फायनल एकच शब्द सांगतो.
एक लाख एकावन्न हजार.
या बरं इकडं, या बरं, द्या बरं नोट इकडं. परतीन शेठ इकडं नोट द्या. बोनी त्यांच्या हाताची देणार त्यांना जमून आपण.
शाकेत
उभे कर बैल बरोबर. यांचे सांगायचे एक लाख एकावन्न हजार आहे.
हे बैल पकड.
बरं तुम्ही या बरं जवळ बोला बरं काका.
एक लाख एकावन्न हजार.
नाही तुम्ही
बस जे खरं ते सांगायचं बोनीच्या टायमाला.
सांगा ना.
एक लाख पाच हजार, फक्त एक लाख पाच हजारला जोडी द्यायची आहे.
तर बघू शकता मित्रांनो, एक लाख पाच हजार सांगता येते.
बघा भाऊ, खालून वरून व्हिडिओ बघा अगोदर बैलांचा.
जोडी एक नंबर आहे मित्रांनो, बघू शकता मोठ्या मापाची जोडी एकदम.
सहा सहा दहा दे,
शाकीब
दाताला कसे शेड आहे?
सहा सहा दहा दे, एक करतात एक सहा दहा दे.
करदात साधा दे का?
सांगायला एक एक्कावन्न सव्वा लाख आहे, पण ते लांबून आलेले आपले. या हो बाबा इकडं, इकडे या सगळे मंडळी इकडे या. तुमचं नाव सांगा त्यांना.
चांगला. कुठले आहे बाबा आपण?
जोगेश्वरी वाळूज पंढरपूर.
जोगेश्वरी वाळूज पंढरपूरून आलेले, दोन दिवसापासून त्यांचा फोन होता, आपला व्हिडिओ बघून आलेले.
व्हिडिओ बघून आलेले आहे का?
त्यांना सव्वा लाख आणि दीड लाख सांगण्यापेक्षा एक पाचला त्यांना मी फायनल किंमत सांगितलेली आहे.
एक पाच लाखा.
हो. नाचोर नाचोर नाचोर, घाबरू नको, घाबरू नको त्यांना.
बघू शकता
बरं चला, मी काय म्हणतो, मी हे बघा काका मी नाहीये, काका तुम्ही माझे, या हिशोबाने मागा.
बोला बोला काका, तुम्ही बोला बैल, तुम्ही बोला फक्त बोला ना तुम्ही बोला एक शब्द.
हा, वयाचा अंतर बघून बोला. मी डायरेक्ट फायनल एक पाच सांगून दिले त्यांना.
अरे दीड लाख सांगितले होते त्यांना.
हा, हे जाऊ दे, मागू दे ते काय
ते जाऊ दे रे, लई लांब आहे अजून हो.
मारायची का ताप
तबई रूप थोडा.
माळकरी? थांबा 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 थांबा,
अरे इकडे मावर या ना.
या पुढे या बंधू.
बैल ओढ बैल ओढ रे.
कोणते माळकरी साहेब कोणते? राहू द्या, घाबरू नका, कापर आहे ते.
गरीब एकदम गरीब.
सगळा भारी माल आणलेला आहे आपण यंदा. यंदा म्हणजे या हप्त्याला.
या करून टाका मग साईडवर.
हा हो करतो, त्यांना देणार जमून. त्यांनी फक्त हिशोबाना मागा, त्यांना बरं जाऊ देणार नाही.
या पुढे या दादा, या ना इकडं.
बोला नाही तुम्ही बोला.
बोला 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 बोलत राहा. हो, सत्तरला नव्वदला असे बैल भेटणार आहे काका. कोणत्या बाजारात आहे सांगा ना तुम्ही मला.
अरे काका
हा, वासरं बिगर कामाचे वासरं एकावर राहिले सत्तर नाही नव्वद हजाराच्या भावाचे.
चल दादा.
ते वासरं मागं बांधा नाही, सगळं माल बांधा पुढं.
पंच्याहत्तर.
अहो असं नका मागू बंधू, अजून खरेदीपर्यंत भिडलेले नाही काका तुम्ही.
बाबा नव्वद करू नका.
जोडी एक नंबर मित्रांनो, बघू शकता तुम्ही,
हो,
अशी वस्तू नाही भेटणार कुठे.
एक नंबर मित्रांनो, डायरेक्ट खानदेश ॲग्रो सर.
कोणतं चॅनल आपलं? असं आहे का?
हा
बरं ठीक आहे, चला बोला बरं. अहो बस नका म्हणू, बस स्टँडवर राहते. इथं गिरे गे माल देणारे तुम्ही, आम्ही हे तुम्ही घेणारे.
नाही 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 तेच हो मग माल बघूनच माग.
फक्त माल बघून मागा. हा
चीज आहे चीज.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
पंच्याहत्तरला आणि ऐंशीला मागताय. मी शेवट फायनल एक पाच सांगितलेले.
एक पाच सांगितले का तुम्ही?
हो, बोला बरं.
पंच्याहत्तरला मागताय मित्रांनो, त्यांनी एक पाच सांगून दिलेले आहे.
नाही
बघू शकता तुम्ही जोडी.
घ्यायचे तुम्हाला मनापासून घ्यायचे, घ्यायचे असेल तर हिशोबानं मागा.
मग घ्यायचे म्हणूनच मागितले ना बा.
बरं, तुमचे पंच्याहत्तर खोटे, माझे एक पाच खोटे.
नाही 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 बस तुम्हाला द्या वाटले आणा सकाळ थाप.
हा, असं आहे का? बरं ठीक आहे, धन्यवाद. आभारी आहे तुमचा, कमी मागल्याबद्दल आभारी आहे तुमचा. काही विषय नाही. बघून या भाऊ, काढून या. चला बांधा. पुसेगाव, जिल्हा सातारा, पुसेगाव सेवागिरी महाराज यात्रेचा माल आहे हा सगळा.
पुसेगाव.
तिघं वासरं चार चार जाती.
चार चार झाले का शेठ?
हो, हे तिघं वासरं पंच्याहत्तर हजार रुपयाला एक आहे.
पंच्याहत्तर हजारला एक आहे का शेठ?
फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाला एक आहे. चार चार जाती वासरं आहे. कोणताही घ्या पंच्याहत्तर हजार.
कोणताही घ्या पंच्याहत्तर हजार.
हो, जो चारही चार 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 जाती आहे.
चार चार झाले का?
चांगला व्हिडिओ घ्या त्यांचा जरा बंधू. इकडे घे रे, ये इकडे, एक डाव धर.
तर जोडी एक नंबर आहे मित्रांनो, तीन तीन एक नंबर खतरनाक दिसत आहे मला.
हो, निकोप
मोठ्या मापाची जोडी एकदम.
निकोप गोम बट्टा भवरा याचा मालक आपण. सोड वासरं.
बघू शकता तुम्ही.
फायनल किंमत पंच्याहत्तर हजार रुपये एकाची.
फायनल पंच्याहत्तर हजार.
सांगायला एक्क्याऐंशी पंच्याण्णव सांगतो एकाचे, पण शेवट फायनल पंच्याहत्तर हजार रुपयाला एक दीड लाखाला जोडी.
जिल्हा काला जोडी.
चार चार जाती.
चार चार झाले. कामाला सर, कामाला झाले का सेठ?
हो, वखराला गाड्याला चालू आहे बंधू. हो चालू आहे.
वखराला गाड्याला चालू आहे का? बघू शकता मित्रांनो, पंच्याहत्तर हजार सांगता येते.
निकोप निकोप म्हणता येईल ना, गोम बट्टा भवरा त्याचा मालक नाही.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोडी पण एक नंबर तशी.
पुढं पुढं ओढा, पुढं ओढ घ्या त्यांचा. बरं पुढं जाऊ द्या, हळूहळू असं उडत घ्या, उडत घ्या जरा त्यांचा.
वडा पुढं
जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं. वासरं आवाज द्या, आवाज द्या. बघा वासरं ठीक आहे.
तिघी वासर एक नंबर आहे, मोठ्या मापाचे एकदम.
चार चार जाती, चार चार जाती.
चार चार झाले का सेठ?
जाऊ द्या सर पुढं. नमस्कार नमस्कार. आता आले काय? बघा वासरं सगळे.
बोला बरं, बोला बरं दादा. हा बोला. दोन मिनिट दादा, चालू आहे बरं. बरं, काही राग नाही दादा. पन्नासला पंचावन्नला अशी सकाळी जिंकून टाकले असते दादा, आम्हाला तरी भेटले असेल का? काही राग नाही, तुम्ही चाळीसला मागा. हो घ्यायचे दादा तुम्हाला हे अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाला. बोला तर. बर, हो घाबरू नका दादा, पेढा नाही खात नाही आम्ही, काही राग नाही. हे पंचावन्नला आणि साठला आम्हाला खरेदी नाही दादा, घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा फक्त.
बोला बोला बोला. कोणते मागितले?
हे मागू राहिले पंचावन्नला.
बर ठीक आहे, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो. त्यांची पंचावन्न खोटे. आज सोडा बरं दादा, आज सोडा बरं, सोडा. कोणतं गाव तुमचं?
घाटाच्यावर घ्यायची आहे का? घाटावरचे माणसं.
बरं बोला बरं दादा.
बोला. बर, त्यांचे पंचावन्न खोटे, तू किती बोलला?
अठ्ठ्याहत्तर सांगून दिले त्यांना.
बर, त्यांचे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर खोटे, तुमचे बी पंचावन्न साठ खोटे. घेते केवढ्याला दादा? द्या बरं आज. बर, बोला बरं. बर, तुमचं ऐकलं पंचावन्न साठ हजार रुपये, त्यांची अठ्ठ्याहत्तर ऐकलं.
बरं बोला दादा.
फक्त जर मनापासून जर घ्यायचे असतील घाटावरचे माणसं तुम्ही हिशोबानं मागा, मी थाप मारणार, फक्त थाप मारणार.
चाप.
तुम्ही एकच शब्द सांगतो तुम्हाला, बोलू का अंकुश?
बोला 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 दादा.
काही बोलायचं नाही, काही नाही.
कोणते?
बरं बोला बरं.
तुझे अठ्ठ्याहत्तर खोटे, त्यांचे पंचावन्न खोटे, अजून तेवीस हजाराचा फरक आहे.
बर बर बरोबर.
हे फक्त पासष्ट हजार रुपयाला वास.
नाही हो, घाबरू नका दादा, घाबरू नका.
अरे अरे घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, नाही म्हणू नका.
मी बी देत नाही दादा, मी बी देत नाही.
वासर दोघं बी चांगले, हे पासष्ट हजार रुपयाला वासर ठोक.
नाही हो, नाही देत दादा, नाही देत, नाही देत, नाही देत.
ठोक, काहीच बोलू नको, सोडा नोट सोडा.
घाबरू नका दादा, मी बी देत नाही. हे अशी वस्तू नाही.
बर बर, तुम्ही काय म्हणता मग?
हो, दोघं दोन दोन दाती.
मी काय म्हणतो, तुम्ही घेता केवढ्याला?
तुला हो.
पंचावन्न साठला नाही देणार मग.
अरे बोल्या पुढे रे. अरे इकडं
छोटू शेठ.
बोला.
ए, वजान धर.
हो, एक मिनिट सल्ला करून घ्या किती तुमच्या गावाचे ते.
अरे सल्ला करेल हे, काही टेन्शन नको घेऊ.
बरं बोला तर.
तिरेसटला वासर ठोक.
नाही दादा, नाही देत दादा. अहो त्रेसष्टला आणि पासष्टला देत नाही, घाबरू नका, नाही देत.
हा, कशाले बाई काय करा ना, जाऊ दे ठोक दे.
गाव कोणतं आपलं?
वडाळा वडाळे वडाळा
वडाळाचे का? बरं बोला तर.
ये हा, नाही तर तू म्हणशील हा.
हा ये हो हो येत ना दादा, चालू आहे दादा.
दे तिरेसटला जाऊ दे.
हे बघा मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे.
हा, एकसटला कोणी बासटला मागून राहिले तिरेसट.
बरं अठ्ठ्याहत्तर हजार रुपये द्या, जाऊ द्या.
काहीच बोलू नको, तो बोलला का काही?
अहो धन दिसतं ना दादा, बोलायला काय लागतं?
हा जाऊ दे, हा जाऊ दे,
आम्हाला तर भेटले असेल का?
हा, दे तिरेसटला जाऊ दे.
बोला तर.
चौसष्ट हजार रुपये द्यायचे मारता.
घ्यायचे तुम्हाला? हा हे शहात्तर हजार रुपये ठेवू दे. काय घे नोट मग ये फिरून.
नाही रे नाही नाही,
हे वस्तू आहे दादा, साठला चौसष्टला नाही आहे, चौसष्टला आणि पासष्टला खरेदी नाही आहे. हे प्युअर.
बासष्ट आणि तिरेसट मांगरेचं देणार चौसष्ट आहेत.
हा नाही देत, दे- नाही देत चौसष्टला आणि त्रेसष्ट
अरे पुढे, अरे
नाही देत. हा, दादा मला विचारा पहिले इकडे.
हे चौसष्टला अरे नोट काढ रे, नोट आहे रे,
काय दादा
जाऊ द्या, जाऊ द्या,
नोट इधर नाही नाही सामने आले की
पासष्ट हजार, पासष्ट हजार दिले.
काय दादा तुम्ही यार.
नाव सांगा दादा. जाऊ द्या, असं नाही राहत.
शेट दिले काय?
हा जरा गोरे, जरा या पुढे या
कुठले आपण?
दादा गोरे हातात घे इकडं.
जरा गोरे. फक्त बोवणी झाली आहे आत्ताशी म्हणून थाप मारलेली आहे पासष्ट हजाराची.
पासष्ट हजार दिले का?
तुमचं नाव सांगा दादा.
कुठले आहे आपण?
किसन हरी पवार,
दैवत.
दैवत.
किसन हरी पवार, दैवड उमराना. हे आपल्या नावावर आले होते म्हणून बोवणी केली त्यांच्या हाताची, पासष्ट हजार रुपयाला दिलेले वासर.
नावावर आले का? फक्त पासष्ट हजारला झालाय मित्रांनो हा सौदा, बघू शकता.
हा द्या, त्या पैसे द्या.
द्या पैसे द्या. मारू द्या बिर जोर नाही जरा.
थांब थोडस, सगळे बाणायचे महाराज बाणा आता.
बरं ठीक आहे दादा, द्या
द्या पैसे द्या.
द्या द्या दादा. तीस बैल आहे दादा, फक्त आहे ना सकाळी बवणी करायची होती आज.
त्या मोबाईल वरच लवकर पटक्यात मोकळं.
असा विषय होता.
हजार रुपयासाठी गोरी देऊन दिले अंकुश, चांगलं नाही तुझं.
नाही नाही, तसं नाही राहत दादा.
अरे भाऊ आता ये बी आहे ना त्यांच्याकडे शेटच्या पहिले वार चालू होते त्यांच्याकडे यार.
त्यांनी.
अरे तेच ना चालू होत.
चालेल चालेल, जाऊ द्या, घेऊ द्या घेऊ द्या, काय नाही, घेऊ द्या.
हा चाप चाप दादा ते घे, दोन दोन दाती दे बी.